तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग आहे गव्हाला पाणी देण्याचा. आपण आलो आहेत बघू शकता गव्हाच्या रानात आणि आपण मोटर पण चालू केलेली आहे. नऊ वाजता लाईट येते आपल्याला. मोटर चालू केलेली आहे आणि आता गव्हाला पाणी द्यायचा प्रोग्राम सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, आजचा गव्हाला पाणी देण्याचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तरी तो पाहायला विसरू नका. मित्रांनो, लाईटीचं झालंच ते रोजचं चालू. आता लाईट गेलेली आहे आपली आणि मित्रांनो बघू शकता दोन पण सारे नाही झाले तवर तर लाईट गेलेली आहे. गा लाईट आली आणि लगेच अर्ध्या तासात तर गेलेली आहे. काय या लाईटीचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, खूप त्रास देते राव ही लाईट ही. बघू शकता दोनच वाफे झाल्या, दोनच, आणि लगेच लाईट गेली. आता परत मला त्या त्या विहिरीवर जावं लागेल आणि चालू करून यावं लागेल. बघू शकता खूप तर त्रास आहे राव त्या लाईटीचा मित्रांनो. तुम्ही इकडं बघू शकता आपलं गोठाचं रान आहे मित्रांनो. कसा आहे नजारा सकाळ सकाळचा. तर मित्रांनो आपण मोटर चालू करून आलेलो आहे आणि बघू शकता आपण आता वाफेवर पाणी लावलेलं आहे. तरी आपले चार ते पाच वाफे झालेले आहेत. होईन दो दोन ते तीन तासात एवढे पाऊण एकराचा प्लॉट होऊन जाईल मित्रांनो, काही विषय नाही. जा दाखवतो तुम्हाला झाल्या. तर मित्रांनो आपण आलतो विहिरीवर, कारण की लाईट गेलती आणि अर्धा तास आलेच नाही लाईट. मग काय घरी गेलो, थोडा आराम केला आणि आता लाईट आली तर आलोय. बघू शकता बोर चालू केलेला आहे आपण आणि मोटर पण चालू केलेली आहे आणि आता आपण चाललो आहे रानात. तर चाललो आहे आता रानात. बघू शकता आपण मोटर चालू केलेली आहे. आपलं वरल्या गव्हावर पाणी आहे आता. आता हे खाल्ल्या गव्हाला पाणी घ्यायचं आहे, पण याला टाईम आहे अजून, कारण की तो पण वाळलेला आहे, बॅगा पडलेल्या आहेत वावराला. काही विषय नाही, घेऊ पाणी उद्याच या गव्हावर पाणी आपण. तर भावांनो आपलं झालेलं आहे गव्हाचं भरणं. बघू शकता हे एक वापा आणि हे एक, दोन वाफे राहिलेले आहेत आणि आता आपण मोकळे आहेत. वाघ आता मोकळा आहे. बघू शकता आपलं आता ह्याचं पण झालेलं आहे. हे दोन वाफे राहिले आहेत, दोन वाफे झाले की वाघ मोक. तर मित्रांनो आपलं झालेलं आहे भरणं. बघू शकता आपण शेवटच्या या आडव्या वाफ्यावर ब लावलेला आहे पाणी. हा आडवा वाफा, हे उभा वाफा होऊन तो आडवा वाफा होतो म्हणजे बाजूचा, त्यासाठी मग याला लावून दिलं. आता काय लाईट जायला दहा पंधरा मिनिटं राहिल्यात. मित्रांनो बघू शकता आज लाईटीने खूप असं झटके मारले, चार ते पाच झटके मारले लाईटीने मित्रांनो. त्यामुळं काय भरणं उरकलं नाही मला. अर्धा एकराचं भरणं करायला, अर्ध्या ते पाऊण एकराचं भरणं करायला मला दिवसभर गेला. विचार करा, दोन ते तीन तासाचं भरणं मला दिवसभर गेला. मग लाईटीने किती वेळ येड्यावानी केला असं. गेली की एक एक तास लाईट येतच नव्हती, एक एक अर्धा अर्धा तास. विचार करा.
आणि वीज प्रशासनाने पण याच्यावर लक्ष केंद्रित करावं हे माझे महत्त्वाची सूचना आहे. तर मित्रांनो, ही ही आपल्याला उद्या भरणं घ्यायचं आहे. मित्रांनो, आपला दोस्त आला आहे येडा गांडीचा. मित्रांनो, ह्यो दोस्त आलेला आहे आपला, कालच आलाय, पण तेव्हा आता आपल्याला भेटायला आलाय.
One star falls into the sky.
विचार करा ना, किती मादरचोद आहे, बघू शकता.
I was alive, going to the end of time. I can see the deadline. Eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so.